जय आदिवासी. आज आपण शासनाच्या शबरी महामंडळ यामार्फत काही व्यवसायासाठी वाहन करणा क किराणा दुकान, धाबासाठी असे विविध यो योजनेचे फॉर्म चालू आहे. त्याची आपण प्रोसेस बघणार आहोत. तर तुम्ही त्या पद्धतीनं मी सांगितल्या पद्धतीने तुम्ही तो फॉर्म भरायचा. ऑनलाईन सगळे प्रोसेस आहे, त्या पद्धतीने तुमचे डॉक्युमेंट कागदपत्र रेडी ठेवायचे. त्यासाठी आपल्याला काय काय लागेल, काय काय नाही, याची सर्व आपण या व्हिडिओच्या माध्यमातून आपण माहिती घेऊया. पण या क्रोम ब्राउ ब्राउझरमध्ये यायचं आहे. आता इथं आपण इथं आपण टाईप करणार आहोत महाशबरी शबरी महामंडळ आलेले आहे. आता आपण इथं या मेन वेबसाईटला इथं लॉग इन वगैरे दिलेलं आहे. आपण इथं शबरी महामंडळ नाशिक या इथं जायचं आहे. या प्रणालीमध्ये आल्यानंतर पहिल्यांदा इथं मुख्य भाग आहे, आपल्या स शासन निर्णय काय असतील इथं दाखवले जातात. तर आपल्याला इथं सर्व महामंडळाच्या शबरी महामंडळाच्या माध्यमातून असा हा ऑनलाईन आहे. तर आपण याच्यात पहिल्यांदा आता इथं दिलेले प्रकल्प, इथं योजनेचे कसे काय कुठे घेतणार काय घेणार हे सर्व माहिती आहे. तर आपल्याला इथं आता पहिल्यांदा ऑनलाईन कर्ज वितरण प्रणालीमध्ये जायचं आहे. आता मी इथं क्लिक केलेलं आहे. आता इथं केल्यानंतर पहिल्यांदा आपल्याला इथं शबरी महामंडळाची लॉग इन I D चालू होणार आहे. आता माझे इथं दिसतं already have as account log in, माझं अकाउंट ऑलरेडी आहे. तर आपण इथं पहिल्यांदा आपलं नाव टाकायचं आहे, इथं मोबाईल नंबर टाकायचा, email I D I D टाकायचं आहे आणि पासवर्ड टाकायचा आहे आणि कन्फर्म म्हणायचं आहे. इथं केल्यानंतर कन्फर्म केल्यानंतर क्रेडिट अकाउंट म्हणायचं आहे. माझं आता लॉग इन असल्यामुळे मी इथं डायरेक्ट लॉग इन आणि माझा इथं log in I D password टाकला. हा माझा असा फॉर्म ओपन झाला आहे. तर ही अशी वेबसाईट येईल. त्याच्यानंतर इथं अर्ज म्हटलेला आहे, इथं अर्जावर क्लिक करायचं आणि ह्या पद्धतीनं आपण आता इथे योजनेची माहिती कशी घ्यायची. आता योजनेचं नाव, इथं योजनेचं नाव घेतल्यानंतर इथं क्लिक केल्यानंतर इथं पहिल्या महिला सक्षमीकरण योजनेसाठी दोन लाख रुपये, लहान उद्योगासाठी त्यांना दोन तीन तीन लाखापर्यंत, हॉटेल धाबासाठी पण योजना आहे, गॅरेज स्पेअर पार्ट ऑटो वर्कशॉपसाठी पण आहे, कृषी संलग्न योजना ज्या असतील त्याचं पण आहे, लघु उद्योगसाठी पण आहे, वाहन व्यवसायासाठी दहा लाखापर्यंत ते पण आहे, मोहा शोरूम बिस्किट व्यवसाय करण्यासाठी पण आहे, महिला सक्षमीकरणासाठी एक लाखाची पण योजना आहे. म्हणजे तुम्हाला किराणा दुकान या विविध व्यवसाय करण्यासाठी, छोटे मोठे व्यवसाय करण्यासाठी आहे. ऑटो रिक्षा म्हणजे आपल्याला ऑटो रिक्षा घ्यायची असेल तर दोन लाख चाळीस लाख दोन लाख चाळीस हजारपर्यंत सॉरी द्या देता येतात. तर मालवाहतूक आपल्याला समजा पिकअप, बोलेरो अशा शेतकऱ्यांच्या म मालवाहतुकीसाठी असेल त्यांना दहा लाखापर्यंत आहे. त्यानंतर आपल्याला प्रवासी म्हणजे टुरिस्ट गाडीसाठी आपण टुरिस्ट टुरिस्ट गाडीसाठी वाहन क व्यवसाय साडेनऊ लाखापर्यंत श शबरी महामंडळकडून मिळत आहे. त्या कारणाने आपल्या ज्या आदिवासी सोसायटी आहे त्यांच्यापर्यंत त्यांना काही रोजगार देण्यासाठी, काही क उत्पन्नाचं साठा करणे, शेत मका ग गहू बाजरी यांसाठी साठ साठा करण्यासाठी सहकार म्हणून त्यांना दहा लाखापर्यंत दिले असे. त्यानंतर आपल्या तीन चाकी सायकल आहे ना, ई ई सायकल, ती पण दिली जाते. व आपल्याला प्रवासी वा वा वाहतूक म्हणजे टुरिस्ट गाडी, आपल्याला समजा टुरिस्ट टुरिझम करायचं असेल त्या पद्धतीने अशा या यो विविध प्रकारच्या योजना आहे, याचा लाभ घ्यायचा आहे. आता आपण पुढे जाऊ. व्यवसाय व्यवसाय टाकायचा आहे. पुढं इथं नाव टाकायचं आहे. इथं वडिलांचं नाव, जन्मतारीख, वय, लिंग, जात, पोटजात, Aadhaar number, PAN card number, ration card number. अर्जदार जर अपंग असेल तर अपंग से सिलेक्ट करायचं आहे. दिव्यांगाचा प्रकार टाकायचा आहे इथे आणि टक्केवार टक्केवारी किती जी असेल ती इथं टाकायची. त्यानंतर त्या मुलाचं किती शिक्षण झालं आहे, आईवडिलांचा धंदा काय आणि कुटुंबाचे उत्पन्न किती आहे वार्षिक जे तहसीलकडून भेटतं ते ते इथं टाकायचं आहे. त्याच्यानंतर इथं मोबाईल नंबर टाकायचा आहे आपला एक आणि इमर्जन्सी नंबर दुसरा पण टाकायचा आहे. आपला कायमचा पत्ता टाकायचा आहे, जिल्हा सिलेक्ट करायचा आहे, तालुका सिलेक्ट करायचा, पोस्ट करायचा आहे, पिनकोड करायचे. लाभार्थी आपल्याला जो क बँक आपण अकाउंट देणार आहोत त्या अकाउंट नंबर टाकायचा, बँकेचं नाव टाकायचं आहे, बँकेची शाखा कुठे आहे आणि I F C code टाकायचे. अशा पद्धतीने स आणि सध्या तुम्ही समजा इथं रा प्रॉपर तुम्ही इथं आहे पण बाहेरच्या गावी राहत असेल तर मग सध्याचा पत्ता इथं टाकायचा, जिल्हा, तालुका, पोस्ट असे अशा प्रकारे. व त्यानंतर आपल्याला इथे ज्या लोन नऊ ते दहा लाखापर्यंत जे काही योजना आहे त्याच्यासाठी आपल्याला एक जामीनदाराची आवश्यकता आहे. त्याचं नाव टाकायचं, त्याचा पत्ता टाकायचा व तो व्यवसाय काय करतो आहे त्याचा जिल्हा, तालुका, पोस्ट, पिनकोड वगैरे सगळं टाकायचं आहे. स्वतःची जमीन आहे का, आ आहे का नाही, स्वतःचं घर आहे का नाही, या सगळं धंद्याचं लायसन असेल, भा भागीदारी पा पार्टनरमध्ये शिप असेल, अशा पद्धतीने सर्व आहे. आता पुढे बघूया. त्यासाठी आपल्याला पहिल्यांदा अर्जदाराचा one G B passport photo लागेल, त्याची पी डी एफमध्ये कन्वर्ट करायचं आहे. त्याच्यानंतर आज अर्जदाराची स्वाक्षरी ती पण पाचशे बारा के बी फॉर्मॅटमध्ये पी डी एफ पाहिजे. त्यानंतर जा जात प्रमाणपत्र दोन दोन मे एम बीचं फॉर्मॅट पी डी एफ आहे आहे त्या पद्धतीने आपल्याला अपलोड करायचे. कुटुंबाचा उत्पन्न दाखला जो तहसीलकडून भेटतो आहे त्याची पी डी एफ करून इथं अपलोड करायचा आहे. जामीनदाराचा अर्ज आणि दोन दोन M B format P D F बनवायची आहे. त्यानंतर सहा महिन्याचं बँक स्टेटमेंट आपल्याला लागेल. ज्या बँकेमध्ये आपलं खातं आहे त्या बँकेचं स्टेटमेंट काढून घ्यायचं आहे आणि ते इथं अपलोड करायचं. हा हा हे केल्यानंतर तुमचा पूर्ण फॉर्म भरला जाईल आणि तुमचा मेसेज येऊन जाईल. अशा पर प्रकारे विविध प्रकारे शबरी महामंडळाकडून येत्या काही वर्षापासून ऑनलाईन झाल्यापासून सगळी ही प्रोसेस चालू आहे. तर जास्तीत जास्त लोकांनी, आदिवासी मुलांनी, मुलींनी, मा बचत गटांनी व ज्या सोसायटी आहे व संस्था आहे त्यांनी याचा लाभ घ्यायचा आहे. कारण विविध प्रकारे अशा या योजना येत आहे, पण त्यांच्यापर्यंत पोचत नाही व पोचतात तर ते त्यांच्या त्या पेपर जाहिराती असतात, त्या पेपर जाहिरातीमध्ये होऊन जातात आणि मग वेळेवर जेव्हा जेव्हा माहीत होतं त्यावेळेस फॉर्म भरला का नाही आणि मुदत संपून जाते. तरी आपण सर्व आदिवासी बांधवांनी व कार्यकर्त्यांनी हा ह्या अशा पद् पद्धतीने हा फॉर्म भरायचा आहे, म्हणजे तुम्हाला योग्य ते मार्गदर्शन भेटेल. काही अडचण असेल तर मला कॉन्टॅक्ट केलं चालेल. नव्वद आपल्या या शबरी महामंडळाच्या माध्यमातून काही अडचण असेल तरी मला कॉन्टॅक्ट करा, आपण त्याच्या सहकार्य करूया. जय शबरी माता, जय एकलव्य. आणि या यूट्यूबच्या मा माध्यमातून आपल्याला विविध प्रकारे आपण ग्रामपंचायत, तहसील, पंचायत समिती, कलेक्टर, शासनातून काही योजना येणार आहे याची माहिती दिली जाईल. तरी सर्व आदिवासी बांधवांनी जास्तीत जास्त या व्हिडिओ प जास्तीत जास्त शेअर करावा आणि त्यांच्यापर्यंत पोहोचवावा अशीच विनंती. जय शबरी माता, जय एकलव्य, जय आदिवासी.